अधिकारी आहेत, नंतर ग्रामपंचायत सदस्य आहेत, तसेच दुर्ग किल्ले यांचे प्रतिनिधी वगैरे यांची अशी संयुक्त समिती आहे. तर त्या समितीमध्ये आज श्री गणेश अंधारे यांच्या आंदोलनाच्या जे चालू आहे ज्या मागण्यांसाठी, त्या मागण्यांच्या अनुषंगानं सविस्तर चर्चा करण्यात आली व त्या मागण्यांवर काय कार्यवाही करावी याबाबतही सूचना विचारात घेण्यात आल्या. तर या मंदिर परिसरात कोणत्याही प्रकारचं विटंबन होईल अशा प्रकारे बकरी कापणे किंवा ते मांस शिजवणे इत्यादी गोष्टींना या मंदिर परिसरात प्रतिबंध करण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याच्या बैठकीत निर्णय झालेला आहे. त्या संदर्भात पोलीस प्रशासनालाही सूचना दिलेल्या आहेत. पोलीस प्रशासनामार्फत त्या ठिकाणी कर्मचारी उपस्थित असतील, तसेच पुरातत्व विभागांचेही कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित असतील. जर कोणी <clears throat> असा बकरी कापण्याचा वगैरे या ठिकाणी प्रयत्न किंवा असं कृत्य जर कोण करत असेल तर त्यांना याबाबत समज दिली जाईल, ताकीद दिली जाईल. आणि या ठिकाणी मंदिर असो किंवा पोलीस प्रशासन, पुरातत्व विभाग आणि महसूल प्रशासन या सर्वांच्या मार्फत या उपाययोजना करण्यात येतील. आणि त्यांनी जर आपण सूचना दिल्यानंतरही जर ते ऐकत नसतील तर पुढील कायदेशीर कार्यवाही ही प्रशासनामार्फत करण्यात येईल.